अय पाहुणे, तुम्ही अजिबात काय काळजी करू नका बघा, तुमचं काम होऊन जाईल बघा.
हा. आयला पाहुणं, मी अगदी टायमावर आलो बघा पाहुणं.
हा,
हा ना, लय मोठं काम केलं ना तुम्ही.
अहो तेच काम आहे माझं रोजचं. बर, वाड्याचा व्यवहार उद्याच्याला करून घ्या. ते म्हणतात ना उद्या करू, घ्या उद्या व्यवहार करून.
हम्म. आयला तो माणूस लयच अडचणीत दिसतोय बरं का.
हा
हा तर मग काय, बर तुमचं काय असेल ते तुम्ही करून घ्या आणि माझं मला कमिशन तेवढं देऊन टाका.
हम्म. हम्म.
कसं?
हे बघा, उद्या व्यवहार झाला ना
हा
हम्म.
तुमचं काय असेल ते कमिशन देऊन टाकू.
उद्या. ए पाहुणं, हे असलं चालत नाही बरं का आपल्याला. हा, आपण लय बिझी माणूस आहे, एकाच कामात दोन दोन दिवस घालवाय काय येडा बेडा वाटलं काय तुम्हाला?
अहो तसं नाही पाहुणं, ऐकून घ्या.
हा, तुमचं कसं बी असू द्या, माझं मला पाच हजार रुपये कमिशन देऊन टाका आणि विषय संपवा. उगा डोक्याला ताप नको माझ्या, नाहीतर नाही मग वाडा भेटत बघा तुम्हाला. बघा तुमचं तुम्ही मग.
हो.
हो थांबा थांबा, चिडताय कशाला?
अहो आपलं कामच असं असतंय. सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पं आहे वय?
हो थांबा, तुमचं पैसे देतो तुम्हाला, काय
हा,
हा.
कमिशन आहे ती उद्या व्यवहार करा तुम्ही. असलं म्हणजे जरा
अहो पाहुणे, त्याची काय गरज नाही हो. कसं आहे, आपण डावच असा मोठा टाकतो की त्याची काय गरज वाटत नाही बघा. आता तुम्ही फक्त काय काळजी करू नका. हा, आता तुम्ही फक्त वाट बघा आजच्या दिवसाची.
हा.
व आजच्या दिवसाची वाट बघा म्हणले, आणि उद्या व्यवहार करून वाडा ताब्यात घ्या. हा, कसं आहे पाहुणे, मला पण लय काम असत्यात हो. उद्या ती अमेरिकेचा माणूस यायचा आहे, त्याचा एक व्यवहार करायचा आहे, आता मी थांबलो असतो की. हा
बरं बरं, आता तुम्ही जेवढं सांगताय म्हणले आता काय त्याला.
अहो पाहुणे, तुम्ही काय बी काळजी करू नका बघा. उद्याच्याला फक्त वाड्यावर जावा, तिथं बघा तुमचा कसा पाहुणचार होतोय तो. हा, अहो आपलं नाव लय मोठं आहे, अजून तुम्ही काय ओळखलेलं नाही मला. हा, अहो सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पं आहे वय? ए बर चला, येऊ का मी? हा चला.
चालतंय चालतंय. काय माणूस भेटलाय आपल्याला, एक नंबरच घर दाखवलं त्यांनी.
होय ना, उद्याच्याला येऊ, त्या घर मालकाशी बोलू आणि व्यवहार करून टाकू.
हा. हा.
ही असली गायबानी रोज गावली पाहिजे ती, म्हणजे कसं आहे, दिवाळीच किंवा आपली. हा, आईला सखाराम घोटाळे म्हणजे काय सोप्पं आहे वय? हा, खटक्यावर बोट आणि जाग्यावर पलटी.
हम्म. हम्म.
चला, काय त्या पुरीन लव्ह मॅरेज काय केलंय आणि मोका डोक्याला हेडक झालंय, ह्या ताणातून मुक्त होऊ.
मग काय, चला चला.